ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. वैशाख पौर्णिमेनिमित्त प्रबुद्ध भारत तरुण मंडळ PB group वतीने लहान मुलांना मिठाई वाटप.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24.
प्रबुद्ध भारत चौक, मिलिंद नगर, बुधवार पेठ, सोलापूर येथे आज सकाळी 10 वाजता महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्तीसमोर उपस्थितांच्या हस्ते पुष्प वाहून व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस गौतम मामा इंगळे व भारत मालक बाबरे यांच्या वतीने पुष्पहार अर्पण करून वैशाख पौर्णिमा साजरी करण्यात आली. यावेळी प्रथमतः सामुदायिक बुद्धवंदना घेण्यात आली. यावेळी श्रीमंत आप्पा जाधव यांनी वैशाखी पौर्णिमेनिमित्त प्रास्ताविक मनोगत व्यक्त केले. त्याचप्रमाणे प्रबुद्ध भारत तरुण मंडळ PB ग्रुपचे प्रमुख मार्गदर्शक तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष आनंददादा चंदनशिवे यांनी वैशाखी पौर्णिमेनिमित्त भारत देशवासियांना मंगलमय शुभेच्छा दिल्या. यानंतर वैशाखी पौर्णिमेनिमित्त प्रबुद्ध भारत तरुण मंडळाचे प्रमुख मार्गदर्शक आनंददादा चंदनशिवे यांच्या वतीने लहान मुलांना मिठाई वाटप करण्यात आली. यावेळी आरोग्य निरीक्षक जमादार, PB group अध्यक्ष बाबा गायकवाड, ॲडव्होकेट विशाल मस्के, अरविंद गायकवाड, चंद्रकांत सोनवणे, गोपीनाथ जाधव, धीरज वाघमोडे, यशराज डोळसे, सुधीर वाघमोडे, अक्षय मस्के, आदित्य चंदनशिवे, धोंडीबा कापुरे, अजय इंगळे, गोविंद राजगुरू, शिरीष गायकवाड, अमोल कुंदूर, अजित जाधव, शुभम कांबळे, सिद्धू तळभंडारे, प्रमोद साबळे, नंदू जाधव, सचिन घोडके, सतीश आडाकुल, प्रसन्न तळभंडारे, राहुल बागले, जयराज सांगे, रोहन तळभंडारे, निखिल शिंदे, हरी बच्चुवार, रवींद्र गवळी इत्यादी उपस्थित होते. महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 साठी सोलापूर जिल्हा प्रतिनिधी मोहसिन आतार. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.